पुरंदर तालुक्यातील निळुंज या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबातील महिला स्मिता संतोष जगताप वय पस्तीस यांनी चोरांच्या भीतीमुळे घरातील सोन्याचे साडेचार तोळ्याचे दागिने तांदळाच्या पोत्यात महिन्यापूर्वी लपवून ठेवले होते. त्यानंतर चोवीस तारखेला गावात दुचाकीवर धान्य खरेदीसाठी आलेल्या एका अनोळखी हात व्यापाऱ्याला ते तांदळाचे पोते त्यांनी पैशाच्या गरजेपोटी विकून टाकले. यामध्ये पंचवीस किलो तांदूळ होता. तांदळाचे पोते घेऊन तो व्यापारी गावातून निघून गेला. मात्र चार दिवसांनी आपली दागिने ठेवलेली प्लास्टिकची डबी त्या तांदळाच्या पोत्यात गेल्याचं त्या महिलेच्या लक्षात आले. घाबरलेल्या महिलेनं सबंध गावात दोन दिवस त्या व्यापाऱ्याचा शोध घेतला. पुन्हा ते कोणाकडे आले होते का याची विचारणा केली, मात्र कुठेच त्यांचा थांगपत्ता लागला नाही. यानंतर ही महिला व तिचा पती दोघेही जेजुरी पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक चार रोजी आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्यासमोर घडलेला प्रकार सांगताना या महिलेला रडू कोसळले. माझ्या हातून मोठी चूक झाली. आम्ही कष्टकरी आहोत. आमच्याकडे आता गुंजभर सोनं राहिलं नाही. सारं काही गेलं. सोनं गेल्याचं समजल्यापासून माझी झोप हरवली आहे. जेवले नाही असं या महिलेनं काकुळतीनं येऊन सांगितले. त्यावेळी पोलिसांनी त्यांना धीर दिला. आम्ही तुमचे दागिने परत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, काळजी करू नका असं सांगितले व घरी पाठवले. यानंतर जेजुरी पोलिसांनी निळुंज गावात जाऊन धान्य खरेदीसाठी आलेल्या व्यापाऱ्यांचा काही तपास लागतो का याची माहिती घेतली. मात्र कोणालाच काही सांगता येईना. गावातील ग्रामपंचायतीच्या बाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामधील फुटेज तपासणी केली. यावेळी दुचाकीवर दोघे जण धान्य नेताना दिसून आले. मात्र गाडी नंबर ओळखू आला नाही. या गावात पोलिसांनी अधिक चौकशी केली तेव्हा एका महिलेनं दुचाकीच्या मागे बसलेल्या व्यक्तीला कुठून आला तसे विचारले असता त्यांनी बारामती तालुका म्हणाले होते अशी माहिती दिली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी बारामती तालुक्यातील गावांमध्ये तपास सुरू केला. बारामती तालुक्यातील मुढाळ या गावांमध्ये धान्य खरेदी करणारे अनेक हात व्यापारी आहेत. त्यांच्याकडे पोलीस पोहोचले. सीसीटीव्ही फुटेजमधून मोबाईल त्यांनी दुचाकी स्वाराचा फोटो घेतला होता. हा फोटो अनेक व्यापाऱ्यांना दाखवल्यानंतर एका व्यक्तीनं नीरा येथील हे व्यापारी असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं नीरा गाठली. संबंधित व्यापाऱ्याशी संपर्क केला असता हे तांदळाचे पोते व तसेच गाडीत असल्याचं त्यांनी सांगितले. या टेम्पोमध्ये अनेक गावातून आणलेल्या धान्याची चाळीस ते पन्नास पोती भरलेली होती. हा टेम्पो धान्य विकण्यासाठी बाजारात जाणार होता. पोलिसांनी तीन तास सर्व पोती खाली ओतून बघितली तेव्हा एका पोत्यामध्ये दागिन्याचा डब्बा सापडला. व्यापाऱ्याचा यात दोष काहीच नव्हता. पोत्यात दागिने आहेत हे त्याला माहीतही नव्हते. अखेर पोलिसांनी आपल्या प्रयत्नांना यश आल्याचा आनंद झाला. संबंधित व्यापाऱ्यांचा टेम्पो धान्य विक्रीसाठी जाणार होता. हे तांदळाचं पोतं विकलं गेलं असतं तर मात्र दागिने परत मिळाले नसते. बारा दिवसांनी महिलेला तिचे दागिने परत मिळाले. या दागिन्याची किंमत साडेतीन लाख रुपयांच्या पुढे आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.